फलंदाज आणि गोलंदाजांच्या दमदार कामगिरीच्या जोरावर विशाखापट्टणम इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतानं इंग्लंडवर १०६ धावांनी दणदणीत विजय मिळवला. या विजयासह भारतानं ५ सामन्यांच्या कसोटीत 1-1 अशी बरोबरी देखील केली. दुसऱ्या डावात भारताकडून आर अश्विन आणि जसप्रीत बुमराह यांनी प्रत्येकी ३ तर मुकेश कुमार, कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांनी प्रत्येकी १ गडी टिपले. इंग्लंडनं पहिल्या डावात २५३ धावा केल्या होत्या. यशस्वी जयस्वालच्या २०९ धावांच्या जोरावर भारतानं पहिल्या डावात ३९६ धावा करत १४३ धावांची आघाडी घेतली. दुसऱ्या डावात शुभमन गिलच्या १०४ धावांच्या जोरावर २५५ धावा करत भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी ३९९ धावांचं आव्हान ठेवलं. आजच्या चौथ्या दिवसाची सुरुवात इंग्लंडच्या कालच्या दिवसअखेर 1 बाद ६७ धावांवरून झाली. भारताच्या गोलंदाजांपुढे इंग्लंडचे फलंदाज तग धरू शकले नाहीत आणि नियमित अंतरानं बाद झाले. भारताच्या विजयात बेन स्टोक्स मोठा अडथळा ठरेल असं वाटत असताना श्रेयस अय्यरनं त्याला धावबाद केलं आणि भारताच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. पहिल्या डावाप्रमाणे दुसऱ्या डावातही इंग्लंडकडून झॅक क्रॉलीनं सर्वाधिक ७३ धावा केल्या. तळाचा फलंदाज टॉम हार्टलेनं अखेरपर्यंत झुंज दिली, पण त्याला जसप्रीत बुमराहनं बाद करत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. दुसऱ्या डावात इंग्लंड सर्वबाद २५५ धावाच करू शकला. या सामन्यात सर्वाधिक ९ गडी टिपणारा जसप्रीत बुमराह सामनावीर ठरला.